नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत आंब्याच्या बागाला खत व्यवस्थापन कसे करायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ शॉर्टमध्ये आहे, पूर्ण नक्की बघा. मित्रांनो बघू शकतात आता जून जुलै या दोन्ही महिन्यात तुम्ही केव्हा पण झाडाला जे खत टाकू शकता. तर मित्रांनो बघू शकता इथं कशा पद्धतीने झाडाला जे आळं करून घेतलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, झाडाच्या ग्रोथनुसार मित्रांनो झाडांच्या मुळ्या जे लांब होतात. तर मित्रांनो, तर इथं आता झाडाचं समजा आता दीड ते दोन वर्ष दोन वर्षाचं झाड आहे मित्रांनो, पंधरा ते म्हणजे दोन दीड दोन वर्षाचं झाड आहे मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर मित्रांनो त्याच्या आता दीड दोन फुटावर समजा त्याचं आता खत टाकलेलं आहे. तर मित्रांनो याला खत जे आपलं तुम्ही एन पी के कोणतं पण वापरू शकता मित्रांनो, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम या तिन्ही कंटेंट मित्रांनो झाडाला खूप आवश्यकता असते. तर मित्रांनो नायट्रोजन जे झाडाची ग्रोथ आणि झाडाला हिरवेपणा आणण्याचं काम करतं. फॉस्फरस जे मित्रांनो झाडाच्या मुळ्या वगैरे आणि झाडाची ग्रोथ चांगल्या प्रमाणे झाडाला एक मजबूत बनवण्याचं काम फॉस्फरस करतं. आणि जे पोटॅश पोटॅश जे मित्रांनो झाडाला जे असं परिपक्व बनवतं आणि झाडांना जे पुढं आपले उन्हाळ्यामध्ये जे फळं लागतात मित्रांनो, बार जे फुटतो तो बार चांगल्या प्रमाणे एक फुटतो आणि झाडाची जे फळ बनवण्याची क्षमता पोटॅश हे करतं. तर मित्रांनो बघू शकतात अशा पद्धतीने जे झाडाला जे आळवणी करून घेतलेली आहे. आणि मित्रांनो आता बघू शकता याच्यावर जर पाणी पडलं मित्रांनो, हे खत बी बघू शकतात कशा पद्धतीने आता हे मुळ्या समजा अशा वर म्हणजे आता याच्या खालीच मुळ्या आहे मित्रांनो. आता जे याच्यात पावसाळ्यात जे पाणी जे पडणार तर मित्रांनो पाणी पडलं तर याच्यात ह्या आळवण्यात हे पाणी तुंबणार आहे मित्रांनो. आणि हे पाणी तुंबलं समजा याच्यामध्ये तर हे जे खत जे आहे याचं विघटन होऊन हे मुळ्यापर्यंत पोहोचणार आहे मित्रांनो. तर बघू शकतात माझं अशा पद्धतीने जे इथं आळवणी केलेली आहे. तर मित्रांनो काही काही शेतकरी काय करतात, काही झाडाच्या खोडापाशी म्हणजे खोड आहे तिथंच खत टाकतात. तर मित्रांनो हे जे चुकीचं आहे, हे अशा पद्धतीने जे तुम्ही पण खत टाकू शकता मित्रांनो झाडाला, याचा तुमच्या शेताला खूप फायदा होणार आणि शेताला म्हणते आपल्या झाडाला खूप फायदा होणार. झाडाची ग्रोथ एकदम चांगल्या प्रमाणात होणार आणि झाडाला जे शंभर टक्के खत लागू होणार. तर बघू शकतात अशा पद्धतीने इथं हे जे नियोजन केलेलं आहे. आणि मित्रांनो किती वापरायचं खत, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही हे एन पी के आपल्या इथं मिक्समध्ये असतं मित्रांनो, काही दहा सव्वीस सव्वीस किंवा नऊ चोवीस चोवीस ह्या याच्यामधलं तुम्ही आठशे ते नऊशे ग्रॅम मित्रांनो झाडाच्या ग्रोथनुसार वापरू शकता मित्रांनो. आता हे समजा झालेलं आहे, आता दोन वर्षात झाड झालेलं आहे, तर मित्रांनो तुम्ही आठशे ते नऊशे ग्रॅम खत तुम्ही याला आळवणीत टाकू शकतात. म्हणजे जास्त जादा पण डोस नाही आणि कमी पण नाही. तर मित्रांनो हे आठशे ते नऊशे दोन वर्षाच्या झाडासाठी योग्य डोस आहे. तर झाडाची जेवढी ग्रोथ होती ग्रोथनुसार मित्रांनो तुम्ही तेवढं खत वाढून घेऊ शकतात. बघू शकता मित्रांनो इथं झाडांचा बाग कशा पद्धतीने वाढलेला आहे आणि खत आळवणी एकदम योग्य पद्धतीची केलेली आहे. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान.